नमस्कार मित्रांनो, GROW WITH GURUमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की तुम्ही बघताय की तुम्ही तुमच्या आयुष्यात करोडपती बनू शकता का? तर तुम्हाला माहीत आहे का, 90% लोक हे स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवतात, पण त्यातील फक्त 10% लोक खरंच श्रीमंत होतात. तर तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही मेहनत खूप करता पण तितके पैसे वाढत नाही आहे? तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजचा हा व्हिडिओ तुमची मनी थिंकिंग पूर्णपणे बदलून टाकणार आहे. तुम्ही कल्पना करा, तुम्ही फक्त महिन्याचे 1000, 2000, 500 तुमच्या कॅपेबिलिटीनुसार दर महिन्याला जर गुंतवले तर काही वर्षांनी तुम्ही करोडपती बनाल. हे स्वप्न नाही, ही SIP कंपाऊंडिंगची खरी ताकद आहे. कंपाऊंडिंग म्हणजे एक बर्फाचा गोळा, लहान सुरुवात पण वेळेसोबत प्रचंड वाढ. म्हणून छोट्या छोट्या स्टेप मोठ्या यशाची सुरुवात करतात. आज तुम्ही स्वतः सुरुवात केली तर उद्या तुमचं फ्युचर तुमचा आभार मानेल. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, कारण मी आज तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की 1000 रुपयाची SIP सुद्धा तुम्हाला करोडपती कसं बनवू शकते. चला तर मित्रांनो, आपण एक्झाम्पलनुसार समजूया. तर आपण एक्झाम्पल घेणार आहे 1000 रुपये, 2000 रुपये आणि 500 रुपये. काही लोकांकडे पैसे असतील तर ते 2000 रुपयाचं, आणि काही बरेचसे भारतामध्ये बऱ्याचशा लोकांची ही महिन्याची पगार असते जवळपास 15,000 ते 20,000 रुपये. तर त्यांच्या हिशोबाने सुद्धा आपण 500 रुपयाची सुद्धा SIPचं एक्झाम्पल घेणार आहोत. आता तेच बघा मित्रांनो, 1000 रुपयाची SIP करून बघूया. जर तुम्ही दर महिन्याला 1000 रुपये गुंतवले म्हणजे तुम्हाला प्रत्येक महिन्याला 1000-1000 रुपये गुंतवायचे आहे. तर 40 वर्षानंतर 12.5% जर रिटर्न तुम्हाला भेटला तर SIPमध्ये लाँग टर्ममध्ये जर म्हटलं 12% हे नॉर्मल आपलं निफ्टी इंडेक्स जो आहे जो कमी व्हॉलेटाईल असतो आणि एक स्टेबल इंडेक्स आहे तो आपल्याला 12% रिटर्न देतो. तर आपण जास्त होरायझन म्हणजे 40 वर्षासाठी करणार आहोत, आपण खूप हाय रिस्कीसुद्धा SIP करू शकतो. कारण की SIPमध्ये तुम्ही जेवढा जास्त टाईम दिला तर तेवढा तुम्हाला SIPमध्ये कमी रिस्क असतो. 40 वर्ष म्हणजे हा तुमचा खूप मोठा पिरियड झाला. ही तुमची एक इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांसाठी त्यांच्यासाठी एक प्रॉपर्टीसारखं तुम्ही याला विचार करा. तुम्ही 40 वर्ष तुम्हाला 1000-1000 रुपये गुंतवायचे आणि 12.5% तुम्हाला यापेक्षा सुद्धा जास्त रिटर्न भेटू 12.5% तुम्हाला यापेक्षा सुद्धा जास्त रिटर्न भेटू शकतात. तुम्ही जर 40 वर्षाचा विचार करताय तर तुम्ही जर दर महिन्याला 1000-1000 रुपये इन्व्हेस्ट केले तर तुमची 40 वर्षानंतर गुंतवणूक होईल 4,80,000 रुपये. म्हणजे तुम्हाला 40 वर्ष 1000-1000 रुपये इन्व्हेस्ट करायचे तर तुमचे 40 वर्षानंतर या पैशाची किंमत होईल 1,12,82,000 रुपये. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 1000च रुपये इन्व्हेस्ट करायचे आहे. म्हणजे 5 लाखापेक्षा कमी गुंतवून तुम्ही 1 कोटीपेक्षा जास्त व्हॅल्यू तयार केलेली आहे. ही व्हॅल्यू तुमच्या पैशाची नाही, ही व्हॅल्यू तुमच्या टायमाची आहे. यात पॉवर ऑफ कंपाऊंडिंगने यामध्ये सर्वात मोठा रोल पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा आहे. त्यामुळे तुम्ही SIP लवकरात लवकर सुरू करा.
हे 40 वर्ष तुम्ही असे नका वाटू देऊ का 40 वर्ष आहे आणि या खूप टाईम आहे तोवर मी राहतो नाही राहतो, पण ही इन्व्हेस्टमेंट तुमच्या मुलांसाठी असू शकते. तुम्ही काम कशासाठी करतात? तुमच्या मुलांसाठी, त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी. तर 1000 रुपये तुम्हाला आता जास्त वाटत असेल, एक विचार करा, 10 वर्षापूर्वी तुम्हाला 1000 रुपये कोणाला, 10 वर्षापूर्वी 100 रुपयेसुद्धा कोणाला खूप मोठी गोष्ट वाटत होती, पण आता तुमच्या मोबाईलचे रिचार्ज 500 रुपयाचे झाले. तर अजून 10 वर्षानंतर 1000 रुपये तुम्हाला काहीच वाटणार नाही, पण तुम्हाला तेव्हासुद्धा फक्त हजारच रुपये गुंतवायचे आहे. तर हे लक्षात ठेवा, फक्त तुम्हाला 1000 रुपये 40 वर्ष इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्ही 1 कोटीपेक्षा जास्त कमवू शकता. तर बघा, SIP कॅल्क्युलेटरद्वारे समजूया. हे बघा, मंथली इन्स्टॉलमेंट आहे तुमचे 1000 रुपये, म्हणजे तुम्हाला मंथली 1000 रुपये भरायचे आणि 12.5% तुम्हाला रिटर्न भेटणार आहे, एक्सपेक्ट करतोय आपण, कारण की लाँग पिरियड आहे 40 वर्ष. तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट अमाऊंट होती 4,80,000 रुपये आणि तुम्हाला भेटत आहे 40 वर्षानंतर 1 कोटी 12 लाख रुपये. तुम्ही बघा, इथं पॉवर ऑफ कंपाऊंडिंग अशा प्रकारे काम करते. तुम्हाला 40 वर्ष लागले की ती 1 कोटी रुपये बनवायला 40 वर्ष लागली, पण तुम्हाला त्या पुढचे 2 कोटी बनवायला फक्त याच्या पुढं फक्त 5 वर्ष लागतात. जर तुम्ही 45 वर्ष हे पैसे असेच ठेवले तर इथं जवळपास 2 कोटी रुपये होतील. चल बघा, नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. चला तर एक्झाम्पल नंबर 2 बघूया. तर इथं दर महिन्याला तुम्हाला 2000 रुपये इन्व्हेस्ट करायचे, म्हणजे 2000 रुपयाची SIP. जर तुम्ही 2000 रुपये 35 वर्ष जर प्रत्येक महिन्याला 2-2 हजार रुपये इन्व्हेस्ट केले तर तुम्ही फक्त 12% रिटर्न कॅल्क्युलेट केले आपण, तर इन्व्हेस्टमेंट होती आपली 8 लाख रुपये 40,000 रुपये. तर तुम्हाला 35 वर्षानंतर म्हणजे 5 वर्ष अजून कमी केले, कारण की इथं तुम्ही पैसे वाढवलेत आणि आपण रिटर्नसुद्धा कमी केलेले, तर तुम्हाला 35 वर्षानंतर इथं होतील जवळपास 1 कोटी 10 लाख रुपये. तुमची गुंतवणूक पण वाढलेली आहे, कारण की तुम्ही पहिल्या एक्झाम्पलमध्ये आपण 1000 रुपयाची SIP केली होती, या एक्झाम्पलमध्ये आपण 2000 रुपयाची केली होती. जर इथं पण आपण जर 40 वर्ष वापरले तर खालच्या अमाऊंट जवळपास याच्या डबल होईल, म्हणजे जवळपास ती 2 कोटी 40 लाखपर्यंत ही अमाऊंट जाऊ शकते. म्हणजे इथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट अमाऊंट तुमची 8,40,000 आहे, पण तुम्हाला पॉवर ऑफ कंपाऊंडिंग कशाला म्हणतात, पुढचे जर 5 वर्ष बघितले तर तुम्हाला त्यावर 12% रिटर्न, ह्या 1 कोटीवर तुम्हाला 12% रिटर्न भेटणार आहे, कारण की पॉवर ऑफ कंपाऊंडमध्ये तुम्हाला रिटर्नवर रिटर्न भेटतात, त्यालाच म्हणतात पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. चला तर कॅल्क्युलेटरद्वारे समजूया. मंथली इन्व्हेस्टमेंट आपण इथं पहिल्या एक्झाम्पलमध्ये 1000 घेतली होती, ह्या एक्झाम्पलमध्ये 2000 रुपये घेतलेली आहे. एक्सपेक्टेड रिटर्न म्हणजे आपल्याला रिटर्न 12.5%च घेतलेले आहे, कारण की टाईम पिरियड आपण इथं ह्या एक्झाम्पलमध्ये 35 घेतलेला आहे, 35 वर्ष. तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट रिटर्न ही आपल्याला 35 वर्षानंतर 1,24,000 रुपये झाले. आपण इथं 5 वर्ष कमी केलेले आणि वर पैसे वाढवलेले. तर आपण इथं सुद्धा 40 वर्ष करून बघूया. तर आपल्याला इथं रिटर्न ही 2 कोटी 25 लाख रुपये एवढी झालेली आहे. तर नेक्स्ट एक्झाम्पल बघूया.
हे बघा, एक्झाम्पल नंबर 3. यामध्ये आपण 500 रुपयापासून SIP सुरू करणार आहोत. आता हे शेवटचा पॉवरफुल एक्झाम्पल आहे, कारण की यामध्ये 500 रुपयाची किमतीची नाही तर वेळेचं महत्त्व आहे. SIP 500 रुपयाची बघा, जर तुम्ही दर महिन्याला 500 रुपये गुंतवले तर 40 वर्षानंतर 12.5%ने तुम्हाला ही जवळपास 56 लाख रुपये मिळणार आहे. तुमची गुंतवणूक होणार आहे जवळपास 2,40,000 रुपये आणि तुम्हाला त्याचे 40 वर्षानंतर 56 लाख रुपये भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला जर याचे 1 कोटी करायचे असेल तर अजून 5 वर्ष वाट पाहावी लागेल. 40 वर्ष नाही, 45 वर्षानंतर तुम्हाला एक्झिट घ्यावे लागेल. तरी ही अमाऊंट, फायनल अमाऊंट ही होईल जवळपास 1 कोटी 10 लाख रुपये. म्हणजे इथे पैसे वाढले नाही तर इथे वेळेची किंमत वाढली, म्हणजे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. करोडपती होण्यासाठी मोठी रक्कम नाही तर लवकर सुरुवात आणि शिस्त लागते. म्हणजे SIPमध्ये तुम्हाला शिस्त ही खूप मेन इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक महिन्याला 500-500 रुपये गुंतवावे लागते. तुम्ही याच्यात एक ॲटोपे म्हणून सुद्धा करू शकता. तुम्हाला फक्त ॲटोपे चालू केल्यावर तुमच्या अकाउंटमधून दर महिन्याला तुमच्या अकाउंटमधून 500-500 रुपये हे कमी होत जाणार आपोआप. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर एक छोटा लाईक नक्की द्या. तो लाईक आम्हाला मोटिवेट करतो आणि असेच प्रॅक्टिकल इन्व्हेस्टमेंट आणि वेल्थ बिल्डिंग व्हिडिओ पाहण्यासाठी GROW WITH GURU चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, SIPबद्दल शिकला, उद्या ॲक्शन घ्या, कारण वेल्थ इन्फॉर्मेशनने नाही बनत, ती डिसिजन घेतल्याने बनते. तर भेटूया पुढच्या.